आपण आत्ता वापरत असलेलं पॅनकार्ड बंद होऊन नवीन येणार आहे अशी चर्चा जर तुम्ही ऐकली असेल तर ती खरी आहे. यासाठीच्या प्रकल्पाला केंद्रातल्या आर्थिक व्यवहार विषयक समितीने मंजुरी सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे या प्रकल्पात नेमकं काय असणार आहे, या प्रकल्पाला नेमकं काय म्हटलं जात आहे आणि या नव्या पॅन कार्ड मध्ये वेगळं काय आहे, या नव्या पॅन कार्डचा आपल्याला कसा फायदा आहे, ते कसं मिळवता येणार आहे, आपल्याला त्यासाठी काय काय प्रक्रिया करावी लागणार आहे, हे सगळं या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिले तर या नवीन पॅन कार्डच्या प्रकल्पाला पॅन टू पॉइंट ओ असं म्हटलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालच्या मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीने म्हणजे सी सी ई ए ने आयकर विभागासाठी पॅन टू पॉइंट ओ प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपये खर्च येणार आहे. करदात्यांसाठी म्हणजे टॅक्स पेयर्ससाठी पॅन आणि टॅन सेवा सुधारण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे करदात्यांना चांगला डिजिटल अनुभव सुद्धा मिळू शकेल. सध्याच्या PAN TAN one point O प्रणालीचं हे अपग्रेड व्हर्जन असेल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवीन प्रकल्पात क्यू आर कोड बरोबर पॅनकार्ड अपग्रेड करण्याची सुविधा विनामूल्य दिली जाणार असल्याचं सुद्धा निवेदनात म्हटलंय. या नव्या पॅनमुळे सहज ऍक्सेस, जलद सेवा, उत्तम गुणवत्ता, सुरक्षित डेटा, पर्यावरणपूरक प्रक्रिया आणि कमी खर्च असे फायदे होतील. हा प्रकल्प डिजिटल इंडियाशी जोडला जाईल, म्हणजे यामध्ये सर्व सरकारी यंत्रणांच्या डिजिटल सिस्टमसाठी कॉमन आयडेंटिफायर म्हणून पॅनचा वापर केला जाऊ शकतो. आता अनेकांना अजूनही हा प्रश्न असतो की पॅनकार्ड म्हणजे नेमकं काय आहे, ते कशाला लागतं, का वापरलं जातं आणि का काढलं जातं. तर पॅन हे दहा अंकी अल्फा न्यूमेरिक ओळखपत्र आहे. ते प्राप्तिकर विभागाकडून लॅमिनेटेड कार्डच्या स्वरूपात दिलं जातं. ते कोणत्याही व्यक्तीला अर्ज केल्यानंतर दिलं जातं किंवा विभागाकडून औपचारिक विनंती न करता थेट वाटप केलं जातं. आयकर विभाग एखाद्या व्यक्तीशी संबंधित सर्व व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी या पॅनचा वापर करत असतं. यामध्ये कर भरणं, T D S, T C S credit, income return, विशिष्ट व्यवहार आणि अधिकृत संवाद अशा विविध उपक्रमांचा समावेश असतो. पॅन एक युनिक आयडेंटिफायर म्हणून काम करतं, जे एखाद्या व्यक्तीला कर विभागाशी जोडतं. आता या नवीन पॅन कार्डचा आपल्याला काय फायदा होणार आहे? तर सरकारच्या म्हणण्यानुसार पॅन टू पॉइंट ओ प्रोजेक्टमुळे फक्त करदात्यांनाच फायदा होईल असं नाही, तर आयकर विभागाच्या कामकाजातही त्यामुळे गती येईल, पारदर्शकता येईल आणि या नव्या प्रकल्पामुळे डेटाची सुरक्षितता आणि गोपनीयता सुद्धा साध्य होईल. देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल अशी सुद्धा सरकारची आशा आहे. म्हणजे आता पॅन संदर्भातली सगळी कामं फास्ट होऊ शकतील, हा आपल्याला नक्कीच फायदा होईल.
हा प्रकल्प टप्प्याटप्प्याने पूर्ण केला जाणार आहे. या अंतर्गत नवीन सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यात येईल. तसंच प्राप्तिकर विभागातल्या कर्मचाऱ्यांनाही नवीन प्रणाली वापरण्याचं प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. आता आपल्या मनात काही बेसिक प्रश्न असणार आहेत, तर ते प्रश्न कुठले असू शकतात आणि त्यांची उत्तरं काय हे जाणून घेऊया. सगळ्यात पहिला प्रश्न, नवीन पॅनसाठी अर्ज करण्याची गरज आहे का? केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार पॅन नंबर बदलण्याची गरज नाही. जुना पॅन क्रमांक अमान्य होणार नाही, नवीन कार्ड आल्यावरही अमान्य होणार नाही. दुसरा प्रश्न, नवीन सुविधेत नेमकं काय मिळणार आहे? तर केंद्रीय मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार या नवीन सुविधेमध्ये क्यू आर कोड सारख्या सुविधा असतील. मग त्यासाठी शुल्क आकारलं जाईल का? तर याचं उत्तर देताना अश्विनी वैष्णव असं म्हणालेत की हे विनामूल्य असणार आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. तर हे होते काही बेसिक पहिले डोक्यात आलेले प्रश्न. तुमच्याही मनात जर का काही वेगळे प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न अवश्य नोंदवा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.